अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी,
क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी,
अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
खेळ रंगाला पैठणीचा अर्थात न्यू होम मिनिस्टर. आयोजक भावी आमदार सन्माननीय उदयजी सांगळे, शीतलताई सांगळे आणि व्हिडिओ पार्टनर आहेत सुपर बदगाव. येस, या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार. एकदा सगळ्यांचा पुन्हा आवाज येऊ द्यात. गणपती बाप्पा दिले ना काढून. फक्त एक विनंती आहे, तुम्ही आपसात बोलू नका, आवाज जम्प होतोय आणि पुन्हा इथेच सरळ होतोय, त्यामुळे सगळे शांत राहा. आपल्या बरोबर आणलेले टीव्ही त्याचे आवाज कमी ठेवा, जेणेकरून माझा आवाज तुमच्यापर्यंत पोस्ट पोहोचेल. तर या वहिनींपासून आजच्या सुंदर अशा कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. सह्याद्री युवा मंच आयोजित खेळ पैठणीचा. येस, नमस्कार माऊली, नाव तुमचं?
माझे नाव सरला बाबू सोनवणे,
बया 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 बया, बिचारीने काय श्रावणामध्ये नेमकं खाल्लंय काय? कसला आवाज आहे त्यांचा. हा, पुढं.
राहणार मीठ सागरे.
बरं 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 बरं, एकदा एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा. उत्साही कार्यकर्ता आहे बरं का बिचारी. टाळ्या टाळ्या आदित्यचा मोठाच गेला. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्यात की तुमच्याकडनं वहिनी का बसा की जरा इथं भांडणं करायला आले का तुम्ही? हा, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्यात तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाज याचं सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपयाचा रोख दंड आहे, तो सोडून कुठला पण उखाणा घेतला तर चालतो. आणि भाजीत भाजी करपून गेली भाजी, हे दोन उखाणे चालणार नाही. येस, ज्याचा सगळ्यात भारी त्यांना लगेच पैठणी साडी. हटके पाहिजे, कॉमेडी असेल लगेच पैठणी तुम्हाला. बोला.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले, बाळासाहेबांसाठी मी आईबाप सोडले.
बर, आता जातच नाहीत माघारी,
जाते.
मग सोडले कसे म्हणता? बिचारी अशी म्हणायला लागली जणू आमच्या भावाला कोण बायकोच देत नव्हती, है ना? या पुढं काय नाव आहे तुमचं?
भारती श्रीराम खरात.
बर, एकदम उखाणा होऊ द्या जोरात. हा,
सासर आणि माहेर उंबरठ्याची खून, श्रीराम पाटलांचं नाव घेते खरातांची सून.
क्या बात है, धन्यवाद जी. वहिनी साडी भारी घातली हो, छान मॅचिंग मॅचिंग होतीये. हा बोला वहिनी, तुम्ही काय जत्रेत फिरायला आले का? हा ना, बोला.
प्रियांका करपे.
प्रियंका, बर पुढे, बरं पुढे.
राजेंद्र करपे. वाडी कांडवाडी. लाल मणी तोडले.
ह्याने तोडले की मग अशी? हा, तुम्ही वेगळं काहीतरी तोडातोडी करा. तुम्ही गिलास तोडला आणि तिथं पैसे आणले असं म्हणा, चालेल. हा
नवीन जोक तयार करून चालेल का?
चालेल चालेल चालेल. हा,
उमरात पाय टाकला.
उंबऱ्यात पाय टाकला. हा, का लाईट गेली का?
सास
मग टाका ना पुढं. हा,
उमरात पाय टाकला, सासू मोठ्याने ओरडल्या, आमचे काय वांदे.
कशी नशिबान थट्टा तिच्या मांडली कशी. अहो उखाणा म्हणजे बरं मी शिकवतो, मी करवला तुमचा आजचा दिवस. माझे व्हिडिओ हे थांबा थांबा, माझे व्हिडिओ पाहता? व्हिडिओ पाहिले का शोचे? मग आता मी शिकवतो, माझ्या मागे मागे बोला, मी पुढे पुढे बोलतो. ओके. सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटकेस,
मोठी सुटकेस आहे, बाहेर जायचंय, मोठ्याने आवाज आहे. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस,
अरे बिचारी सुटकेस घेऊन कायमच निघून जायचा विचार करायला लागली आता. सुटकेस में सुटकेस तर मोठे मलाच ओरडून म्हणायला लागले. सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में आईना,
सुटकेस में आईना,
हमारे उनका कहना.
हमारे उनका
उनका म्हणजे नवरे का नाव. आता ह्यांच्या नवऱ्याचं नाव मी मीच घ्यायचं, हे गुप्त माझ्याकडेच आहे. हा, आदित्य कुठे गेला दत्ता? हा,
हमारे राजेंद्र का कहना
हरदम फॅशन में रहना.
हरदम फैशन में.
वा, जमलं कसं तरी बिचारीला. जी.
तो मॉडलिंग में रहना.
हा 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 पुन्हा मॉडेलिंग मी राहिना बस. जी बोला.
My name is Sonali Akash Bhagat.
बरं, तुम्ही काय दहावीला आहेत का? बिचारी इंग्लिश आता उखाणा बी इंग्लिश मध्येच घ्या. हा, मग कशाला सांगितलं इंग्लिश मध्ये? ह्यांना सांगायचं होतं ह्यांची बुद्धी जाते इंग्लिश मीडियमला, त्यांना शिकवलं होतं माय नेम is म्हणायचे, हे बी म्हणायला लागले. हा पुढे.
मोह नसावा पैशांचा, माज नसावा सौंदर्याचा, आकाशरावांचं नाव घेते, संसार करते सुखाचा.
क्या बात आहे, वा वा वा. तुम्ही काय हो का फोटो काढायचा आहे का तुमचा? असं काय उभारले? हा,
अश्विनी अनिल काळोखे.
अश्विनी अश्विनी अनिल काळोखे.
अनिल काळोखे,
बरं, पुढे
राहणारवाडी.
पुढे.
अंगणात होते तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी होती भगतांची ताणी, आता झाली अनिल रावांची राणी.
हा पुढे.
जयश्री अक्षय अवताडे,
जयश्री अक्षय अवताडे. मला तर थोडं मीड आणि हाय जर खोलणार तर कडक आवाज ते घुमणार नाही असं जाणवतं बघा तुम्हाला. हॅलो चेक. हा जी बोला.
पोहेगाव.
बरं पुढे.
पुण्याच्या हायस्कूलमध्ये मुली खेळतात गेम.
काय इकडे काय हायस्कूल नाही आहेत का? एवढा दुष्काळ पडला आपल्या मतदारसंघात. इकडच्याच म्हणा ना कुठल्या तरी. हा बरं बरं तोच घ्या. अहो हायस्कूल बदला, नाव बदला ना फक्त हायस्कूलचं. हा
पुण्याच्या हायस्कूलमध्ये मुली खेळतात गेम. पुण्याच्या हायस्कूलमध्ये मुली खेळतात गेम. अक्षयराव का विचारतात what is your name.
हा मग तुम्ही काही सांगितलं?
Jayashree Ghate.
बर वहिनी तुमचा चष्मा हॅरी पॉटरचा काय आवाज? मी मी रात्रीच हॅरी पॉटर बघत होतो. हा ना तिसरा पार्ट सेम असा चष्मा आहे.
तुम्हाला देऊ का?
नाही नको नको, मला रात्र पुन्हा असं होईल त्यातनं बाप्पाला. हा ना त्या सह्याद्रीचा एकदा घातला होता आमच्या पोरीचा, त्या तरी दिसत नव्हतं. नाही चांगला दिसतोय, छान सूट होतोय. हा
ज्योती किशोर कुठे,
बरं पुढे.
राहणार सांगू का?
नाही हुलाला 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 हुलाला. अहो उखाणा घ्यायचा पुढे पुढे का आता पुढे का जाता का कधी? हा
हंड्यावर ठेवले हंड्यावर हंडे सहा, त्यावर ठेवली
तुम्ही काय करा, इकडे नाशिकला पंचवटीला जावा. हा हांड्यावर
हंड्यावर ठेवले हंडे सहा, त्यावर ठेवली परात. किशोरराव उभे दारात, कशी येऊ मी घरात.
बरं बरं ते काय बॉडी गार्ड म्हणून उभा नाही सारखा म्हणायचं मागायला या अवघड आहे. या जी तुमचं नाव?
अक्षदा योगेश शेळके.
अक्षदा योग. वहिनीचा आवाजाचा टोन ऐकला का? नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजले. अक्षदा शेळके आजच्या ठळक बातम्या देत आहे.
तुमचा टोन तसाच वाटतो. तुम्ही बोला ना, नमस्कार आणि नाव सांगा बघा कसं.
नमस्कार, माझं नाव अक्षदा योगेश शेळके.
नमस्कार, माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा, आजच्या ठळक बातम्या. हा,
पुढचा शो तुमच्या बरोबर नक्की पेअरमध्ये करेल.
येस येस येस, मिळून करूया. चांगलं मिळते. रोज पन्नासला गाठ नाही, रोज पन्नास तरी घरी जातात. हा बोला, पुढे बोला ना. एवढंच पाठ केलं होतं का? हा
योगेशराव शेळक्यांबरोबर राहीन, सुखात राहीन, कारण मी आहे मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण.
काय मेडिकलला जाऊन उंदर मरायच्या गोळ्या आण. पक्या घुसमारायचे मी सांगू का? तू चार खाय, मी चार खाते. अहो ते उखाणा जमला पाहिजे की. कसं जमला?
कारण मी लाडकी बहीण आहे.
अरे वा वा वा, काय अवघड आहे राव. ह्यांना दीड हजार जमा झाले, हे कामाला लागले. येस बोला.
पूनम राहुल घेगडमल, राहणार वावी.
बर पुढे. बर पुढे.
नाव
नाही, जंगली रमी पे आओ ना महाराज, त्यामध्ये तर पुढं काही. हा,
लेख मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, उप उपासिका गौतम बुद्धांची, राहुल रावांचं नाव घेते, सूर मी घेगडमल घराण्याची.
क्या बात. यस जी, काय नाव तुमचं वहिनी?
प्रियंका मयूर क्षत्रिय,
प्रियंका. बर पुढे.
राहणार वावी.
हे राहणार सांगू नका, मला काय करायचंय, फक्त नाव सांगा. सगळ्या वावीचे आहे त्या आजूबाजूच्या, दुसऱ्या कुठे येणार आहे त्या? हा
पैठणीवर शोभे नारूस मोराची जोडी, मयूररावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
वा जी, तुमचे काय पैसे बाकी आहेत का? बघा एवढं का रागाने बघायले? हा
माझे नाव रंजना राजेंद्र सूर्यवंशी.
बर पुढे.
तुम्ही हजार रुपये बक्षीस देणार म्हणून तुम्ही सांगितलंच नाव घेणार.
बर हा घ्या.
महादेवाच्या पिंडीला
अहो म्हटलं ज्या वहिनी घेणार नाही, घ्यायचं नाही तर दंड आहे एक हजार रुपयाचा, दुसरा घ्या.
भरील.
हा बरं, हा म्हणजे येतच नाही ना, जाऊ द्या, कळून सुटलं. बोला.
महादेवाच्या पिंडीला बेलवाती वापरून राजेंद्र रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखते.
हा जी बोला.
रुपाली शांताराम कासार.
रुपाली शांताराम कासार. पुढे.
पाच पांडव, सहावी सती, सातवी द्रौपदी, शांताराम पाटलांचे नाव घेते, मी त्यांची सौभाग्यवती.
वा धन्यवाद. या जी वहिनी, वहिनी तुम्ही ए ओरडू कोण ओरडते? ए बाजूला सारखं त्यांना दिसत नाहीये. हा काय नाही बाबा. हा वहिनी तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? हो. घरी गेल्यावर रील बनवा. गुलाबी साडी आणि लाली लाली लाल छान फोटो ए बघा, वहिनी पण गाणी म्हणतात. हा, गुलाबी साडी आणि
लाल लाल लाल.
फोटो मा त्यांना येईनच गेले की पुढं. हा, पुढे
ज्योती अनिल कथले.
टकले.
कथले.
बरं बरं, मेकअप छान झालाय बरं का वहिनी. तसं नाही हो, फाउंडेशन बिउंडेशन त्यांचं बरोबर लागले. नाहीतर काय काय जणींचं काय होतं माहिती आहे का, फाउंडेशन वगैरे लावून येतात, तिथं गरम होतं, उकडतं, असं पुसलं का खालचं वेगळं वरचं वेगळं, असं वाटतं बिचारी काळी आहे का गोरी आहे, काय विचार करा. पण तुमचं बरोबर फाउंडेशन बसले छान, ह्यांचं सुद्धा छान बसले. येस.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, अनिल पाटलांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
अंगणात होती तुळस, तुळशीला घातले पाणी, अजित पाटलांचं नाव घेते मी ते अनिल पाटलांचं नाव घेते मी त्यांची राणी. असं आहे ते चालतंय का? बरं या, बोला.
मयुरी सागर बोटे.
बरं, पुढे.
शेगावचे गजानन.
शिर्डीचे साई, तुम्ही कुणाची आई?
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, सागर पाटलांचं नाव घेते, शिंदीची आई.
हा, वहिनी वहिनी ते असं करा ना, असं करा ना, असं असं करा केसांना असं एकदा. ते तुम्हाला माहित आहे का, महिलांमध्ये एक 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 गोष्ट असते. हा बघा, हे सिंगल जर असे खाली आले ना, असे करायचे, असे आले असं करायचं. आणि ज्यांनी स्ट्रेटनिंग, शॅम्पू, कंडिशनर केलं ना, ते कसे करतात माहित आहे का? आणि ज्यांनी ॲब्रो केले ते बिचारी कशी करते माहित आहे का? त्यामध्ये हे एवढंच आहे, छोटस आहे. हा, पण भारी आहे. बोला.
मनीषा नारायण पवार,
मनीषा नारायण पवार. पुढे.
कहांडळवाडी.
वा बापरे, आणि नाव सांगा.
मनीषा नारायण पवार, राहणार Kahandalwadi.
पुढे.
Diwana is housefull, Narayanrao is beautiful.
बर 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 या जी, बोला.
रुपाली गणेश थोरात.
हम्म, पुढे.
छान छान बांगड्या, चुमचुम पैजण, गणेश रावांचं नाव घेते, ऐका सारेजण.
क्या बात है, वा जी. वहिनी किती वाजले? चालू आहे, चालू आहे, चालू आहे. ते काय झालं, अँड्रॉइड घड्याळ आले, त्याचं चार्जिंग काही टिकत नाही, ते घालायचं आणि काय. हा, छान आहे पण घड्याळ. हा,
कावेरी मच्छिंद्र गाते.
तुम्ही आतमध्ये गोंधळ करू नका, तुम्ही बोलले की डिस्टर्ब होते बरं का, आतमध्ये बोलू नका. हा,
कावेरी मच्छिंद्र गाते, वावी राम.
पुढे पुढे. ए, आता पुढे मला पत्ता नका सांगू, नुसतं उखाणा. वावीच्या सगळ्याच हा,
धन्य ती जिजाऊ आणि शहाजी राजे, त्यांनी जन्म दिला शिवबाला. मच्छिंद्रराव आले आयुष्यात म्हणून महत्व आहे माझ्या जीवनाला.
क्या बात है, सुंदर. येस, या वहिनी पुढे. वहिनी तुम्ही एक या ना, या या, तुम्ही माझ्या कामाचे या हो. उखाणा नका घेऊ पण या नको. हा
निर्मला रमेश देवाड.
बरं, पुढे.
झिंझिन जिन्यात बसले होते जिन्यात, काळी चोळी अंगात, लवंगा मुठीत, जायफळ वटीत, रमेशराव आवडले मला पहिल्याच भेटीत.
वा वा वा, कुठं भेटायला गेलं त्यांना?
मळ्यात.
मळ्यात. घुमशाला अंगात आलं, असं लोक म्हणतात झालं, भन्नाट जबरदस्त लवकर हुम्मा हुम्मा. आई शपथ, मी गवनेरच आहे ना, मग मळ्यात कशाला गेलते?
गावाचं नावच मोरेमळा आहे.
बरं बरं बरं, चांगलं आहे. त्या मळ्यात गेले होते त्यांना भेटायला. हा जी,
सरला निवृत्ती रहाणे.
बर, उखाणा. हा,
क्रांती ज्योती ज्ञानाची कीर्ती, निवृत्ती पाटलांचं नाव घेते, सावित्री फुलेंची मूर्ती.
क्या बात है, सुंदर सुंदर. या वहिनी, मेहंदी वगैरे तुम्ही मस्त एकदम छान तयार झाले. नाही बघा, कोणाचं पण कौतुक करायचं, नावं कशाला ठेवायची, छान तयार होणार, छान, त्यांना पण बरं वाटेल की बाबा हाय, बरोबर आहे का नाही? उगा लोकांच्या लेकराला कशाला नावं ठेवायची, चांगलं आहे. हा
माया प्रितेश पूर्वे.
हा हा, पुढं.
डबे में डब्बी, डबे में जीरा, प्रितेश जी मेरे दिल के हीरे.
वा, धन्यवाद. येस जी, बोला.
सुरभी ज्ञानेश्वर बनसोडे. अ, रुसलेला कृष्ण.
नाही नाही, रुसलेल्या राधेला असेल, बरोबर ना वहिनी? ह्या करवली आहेत काय की? हा हा, रुसलेली राधा असते, कृष्ण नसतो रुसत.
कळालं तुम्ही?
हा, कृष्ण म्हणवतो. बरं बरं बरं, तुमचं काय पुस्तक आहे का उखाण्याचं? बिचारी मागून सांगायला लागली. हा
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, ज्ञानेश्वरांचं नाव घेते तुमच्यासाठी का.
हा, येस. वहिनी तुमचं पार्लर आहे का तुमचं? हो, पार्लर आहे का तुमचं पार्लर? दवाखाना आहे का? बरं बरं, तर पार्लर सारखा मेकअप झालाय हो म्हणलं. बरं, पुढे
मनीषा विकास गांगुर्डे.
काय करता आपण?
मी सरकारी दवाखान्यात सिस्टर.
सिस्टर आहे. बरं, मी ब्रदर आहे. या पुढं. हा बोला.
छत्रपती शिवाजी महाराज आहे महाराष्ट्राचा कणा, विकासरावांचं नाव घेते, सगळ्यांनी जय महाराष्ट्र म्हणा.
या, काय परिचय आपला?
संध्या जाधव.
हम्म, संध्या जाधव.
संध्या जाधव.
आणि त्यांचं नाव?
प्रतीक.
हे सगळं मिळून संध्या प्रतीक. बर, नाही त्यांचं बी घ्यायचं ना, चांगलं असते त्यांचं नाव. हा वहिनी लाजायला लागले का विचार करायला काहीच कळणार. कधी झालंय तुमचं?
एकच वर्ष झालं.
एकच वर्ष झालं म्हणजे अजून ताजं ताजच आहे, त्याच्यामुळेच बिचारायला थोडस हे होतंय. हा
पैठणीच्या साडीवर पैठणीच्या साडीवर नाजूक मोराची जोडी, टिंबट
टिंब टिंब. वहिनी एक वर्ष झाली म्हणल्यावर टिंब टिंब संपून गेले. आता अंडरलाईन भरून घ्यायची आहे. वहिनी म्हणल्या टिंब टिंबांचं, हा आता टिंब टिंब कॅन्सल करा. हा नाही नाही हा मोराची जोडी. अगं ह्यांचं असतंय बघा. हा yes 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 छान छान. हा काय म्हटलंय?
पैठणीच्या साडीवर मोराची जोडी, प्रतीक रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
ते टिंब टिंबच बरे होते, उगाच टिंब टिंब काढले ह्यांनी. हा या जोडी आणि गोडी. हा
पूजा धीरज भुतडा.
बर, पुढे तुम्हाला येतो उखाणा? हो बोला.
निळ्या शुभ्र आकाशात उडते हार, आहोचं नाव ऐकायला घाई आहे फार.
हो
आहोचं नाव ऐकायला घाई आहे फार. अ, अ, सर्व सखी असतात घरच्या कामात.
तुम्ही बचत ते आहेत सखी मंचमध्ये आहेत वाटतं, महिला सखी मंच, त्याच्यामुळे सखी मंच नाही. हा पुढे सखी, बर बर हा सखी तर सखी.
ठीक आहे.
हा
घरच्या कामात असतात सर्व मै- महिला व्यस्त. न्यू होम मिनिस्टरमुळे त्यांच्या कलागुणांना मिळाला वाव. इथे निरनिराळे बक्षीस घ्यायला सर्व महिला आहे व्यस्त. धीरजजी खूपच मस्त.
क्या बात, कसं जुळवा जुळव केलं बिचाऱ्यानं काय माहिती. बरे आहेत ना? बर हा
अनुराधा अजिंक्य जोशी. डिब्बे में डिब्बा, डिब्बे में केक,
दे बाई ताला.
मेरे अजिंक्य जी बोलते हैं रानी तू लाखों में एक.
क्या बात है, वाह वाह या जी
सुरभि अक्षय जोशी. राजस्थान में फेमस है जयपुर शहर, अक्षय जी मेरे सागर है उनकी लहर.
क्या बात है. हाँ
कल्पेश मालपाणी. शून्यातनं शून्य गेला, खाली राहिले शून्य. कल्पेशजी रा कल्पेशजी राव माझ्या जीवनात आले, हेच माझे.
वन टू थ्री फोर. ओ किसी को नहीं क्या क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर लगती हो.